आयुक्त सत्यम गांधी यांचा मनपा कार्यालयांना अचानक दौरा. नागरिकांना उत्तम सेवा देण्यावर भर, आयुक्त सत्यम गांधी यांचे स्पष्ट निर्देश. सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातील महापालिका कार्यालयांना आज भारतीय प्रशासकीय सेवेचे माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी अचानक भेटी दिल्या. या दौऱ्यात प्रभाग समिती क्रमांक दोन विश्रामबाग, प्रभाग समिती क्रमांक तीन कुपवाड आणि प्रभाग समिती क्रमांक चार विभागीय कार्यालय यांचा समावेश होता. या भेटीदरम्यान काही अधिकारी अनुपस्थित असल्याचे निदर्शनास आले. याबाबत उपायुक्त विजया यादव यांना त्यांच्या गैरहजेरीबाबत खुलासा घेऊन पुढील काळात विभागीय कार्यालयात अधिकारी नियमित उपस्थित राहतील याची काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आले. नगररचना शाखेचे अभियंता आजम जमादार अनुपस्थित असल्यामुळे त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. तसेच स्वच्छता निरीक्षक दुपारी अनुपस्थित राहत असल्याचे लक्षात येताच त्याबाबत आरोग्य अधिकाऱ्यांनी नोंद घेण्याचे आणि तक्रारींवर तात्काळ कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश माननीय आयुक्तांनी दिले. कोणतीही हयगय किंवा दुर्लक्ष सहन केले जाणार नाही, असे त्यांनी ठणकावून सांगितले. सहा आयुक्तांना अधिकारी उपस्थितीबाबत नियमित नोंद ठेवून त्याचा अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मिरज येथील कार्यालयात जन्ममृत्यू विभागात नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. त्याबाबत आयुक्तांनी तत्काळ आवश्यक कर्मचारी व संगणकीय सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश संबंधितांना दिले. नागरिकांच्या सोयीसाठी सदर कार्यालयाचे स्थलांतर योग्य ठिकाणी करण्याबाबतही सूचनाही देण्यात आल्या. दौऱ्यादरम्यान कर विभागाच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या दैनंदिन अडचणी समजून घेण्यात आल्या. या दौऱ्यात उपायुक्त विजया यादव, सहा आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सचिन सांगावकर, अनिस मुल्ला व अन्य अधिकारी उपस्थित होते.